नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र शासनाचे धडाकेबाज जे मंत्रिमंडळात निर्णय घेतले होते त्या निर्णयाबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये त्याचा लाभ कोणाला मिळणार, किती मिळणार आणि कधी मिळणार. नंबर एक, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये व अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेला आहे. दुसरा निर्णय, मेंढपाळासाठी सुरू असलेली राजे मल्हारराव होळकर महामेष योजना सुरू राहणार व मेंढपाळ लाभार्थ्यांना त्यांचा लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून त्यांच्या खात्यावर जमा होणार. त्यानंतर तिसरा निर्णय, दिव्यांग कर्मचाऱ्यांना तीस जून दोन हजार सोळापासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू राहणार, हा निर्णय महत्त्वपूर्ण घेण्यात आलेला आहे. चौथा, शेतपिकाचे नुकसान ठरवण्यासाठी लवकरच अद्ययावत प्रणाली विकसित करण्यात येणार. प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाई मिळणार, म्हणजे नवीन पद्धत सुरू व्हायला वेळ लागेल त्यामुळे. पाच नंबर, बृहन्मुंबई येथे न्यायिक अधिकारासाठी एकावन्न सदनिका भाडे तत्वावर उपलब्ध करणार. सहा नंबरचा निर्णय, नाशिक येथील अंबडमध्ये एम I D सीसाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्यात येणार. असे महत्त्वपूर्ण निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेले आहेत. आपल्याला शासकीय योजनेची माहिती पाहिजे असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.